रामायण आणि महाभारत दोन्हीमध्ये उपस्थित होते हे पात्र. रामायणामध्ये भगवान श्रीराम यांना केंद्रस्थानी ठेवून धर्माचे महत्त्व सांगितले आहे, तर महाभारतामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी कर्माचे महत्त्व सांगितले आहे. हे दोन्हीही तर सगळ्यात प्रमुख आहेत. या दोन्ही काळांमध्ये उल्लेख केलेल्या पात्रांचा प्रभाव आजही आपल्याला पाहायला मिळतो. रामायण आणि महाभारतामध्ये एका युगाचे अंतर होते, पण इथे एक मनोरंजक तथ्य हे आहे की काही पात्र असे आहेत ज्यांचे वर्णन रामायण आणि महाभारत दोन्ही काळांमध्ये पाहायला मिळते. आज या व्हिडिओमध्ये आपण या पात्रांविषयी माहिती जाणून घेऊ. 1. परशुराम. परशुराम यांना भगवान श्री विष्णू यांचा सहावा अवतार मानले जाते. ते रेणुका आणि सप्तऋषी जमदग्नी यांचे पुत्र होते. जेव्हा त्रेतायुगामध्ये माता सीतेच्या स्वयंवरामध्ये ठेवलेले भगवान शिव यांचे धनुष्य श्रीराम यांनी तोडले होते, तेव्हा परशुराम क्रोधित झाले होते. क्रोधित होऊन ते भगवान श्रीराम यांच्या जवळ पोहोचले. त्यावेळी लक्ष्मण आणि परशुराम यांच्यामध्ये वादविवाद झाला. तेव्हा भगवान श्रीरामांनी संयमित राहून खूप विनम्रतेने परशुराम यांना समजावले होते. जेव्हा परशुराम यांना हे माहीत होते की भगवान श्रीराम भगवान विष्णू यांचे अवतार आहे, तेव्हा ते त्यांच्याजवळचे सुदर्शन भगवान श्रीराम यांना देऊन तिथून निघून जातात. तसेच महाभारत काळामध्ये भीष्म पितामह, द्रोणाचार्य आणि कर्णाचे गुरु परशुरामच होते. त्यांनी कर्णाला शापसुद्धा दिला होता. महाभारत काळामध्ये परशुराम आणि भीष्म पितामह यांच्यामध्ये सुद्धा युद्ध झाले होते, ज्यामध्ये भीष्म पितामह जिंकले होते. 2. जामवंत. पौराणिक कथेनुसार वानरासारखे दिसणारे जामवंत एक दिव्य पुरुष होते, ज्यांना स्वतः ब्रह्मदेवांनी या पृथ्वीवर पाठवले होते. रामायणामध्ये भगवान श्रीराम यांच्या सेनेमध्ये हनुमान, सुग्रीव, अंगद यांच्याबरोबर जामवंतसुद्धा एका प्रमुख भूमिकेमध्ये होते. रामायणातील सुंदरकांडच्या सुरुवातीला हनुमान यांना अशी शंका होती की ते माता सीतेचा शोध घेण्यासाठी समुद्र पार करून लंकेला जाऊ शकतील की नाही. त्यावेळी जामवंतच होते ज्यांनी हनुमानला त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली होती. त्यानंतरच हनुमानने समुद्र पार केला आणि लंकेमध्ये माता सीतेचा शोध घेतला.
महाभारताच्या एका प्रसंगामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि जामवंत यांचं भीषण युद्ध झालं होतं. यामध्ये भगवान श्रीकृष्ण जिंकले होते. तेव्हा जामवंतने त्यांच्या कन्येचा जामवंतीचा विवाह भगवान श्रीकृष्णांबरोबर करून दिला. 3. महर्षी दुर्वासा. महर्षी दुर्वासा भगवान शिव यांचे अवतार आहे. हे ब्रह्मदेवांचे मानसपुत्र अत्री आणि त्यांची पत्नी अनुसया यांच्या पुत्राच्या रूपामध्ये जन्म घेतला होता. अत्री आणि त्यांची पत्नी अनुसया यांनी ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तिघांची कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांना मनासारखे वरदान मागण्यास सांगितले. अत्री आणि अनुसया यांनी वरदानामध्ये तिन्ही देवांना त्यांच्या मुलाच्या रूपामध्ये जन्म घेण्याची इच्छा सांगितली. या वरदानामुळे भगवान ब्रह्मा यांच्या अंशाने चंद्रमा, विष्णू यांच्या अंशाने दत्तात्रेय आणि भगवान शिव यांच्या अंशाने दुर्वासा उत्पन्न झाले. महर्षी दुर्वासा भगवान शिव यांच्या रौद्र रूपामुळे उत्पन्न झाले होते. त्यामुळे ते खूप रागीट स्वभावाचे होते. रामायणामध्ये महर्षी दुर्वासा यांच्याविषयी सांगितले आहे की महर्षी दुर्वासा राजा दशरथ यांचे भविष्यवक्ता होते. त्यांनी रघुवंशासाठी खूप भविष्यवाणी केली होती. भगवान श्रीरामांनी लक्ष्मणला मृत्यूदंड देण्याच्या मागे दुर्वासा ऋषींचा क्रोधच होता. तसेच महाभारतातील कथांमध्ये सुद्धा त्यांचे वर्णन आहे, जिथे महर्षी दुर्वासांकडून लोकांनी वरदान मागितले होते आणि त्यांनी प्रसन्न होऊन वरदान दिले सुद्धा. कुंती आणि दुर्वासा यांच्याविषयी सुद्धा एक कहाणी आहे, ज्यानुसार एकदा कुंतीच्या वडिलांकडे महर्षी दुर्वासा आले आणि कुंतीने त्यांची खूप सेवा केली. कुंतीच्या या सेवेमुळे महर्षी दुर्वासा खूप आनंदी झाले आणि कुंतीला एक मंत्र दिला. त्या मंत्रामध्ये अशी शक्ती होती की कुंती त्या मंत्राने ज्या देवतांचे आवाहन करेल, कुंतीला त्या देवतांसारखाच पुत्राची प्राप्ती होईल. अशा प्रकारे कुंतीने सगळ्यात आधी सूर्यदेव यांचे आवाहन केले, ज्यामुळे कुंतीला महारथी आणि महाप्रतापी कर्णसारखा पुत्र झाला. पण लोकांच्या भीतीने कुंतीने त्या मुलाला नदीमध्ये प्रवाहित केले. त्यानंतर कर्णाचे पालनपोषण अधिरथ आणि त्यांची पत्नी राधा यांनी केले होते.
4. मयासूर. रामायणाच्या उत्तरकांडानुसार मयासूर रावणाचा सासरा होता. त्याला प्रत्येक प्रकारची रचना करणे येत असे. त्याच्या 2 पत्नी होत्या, हेमा आणि रंभा. त्याला 5 मुलं आणि 3 मुली होत्या. रावणाची पत्नी मंदोदरीची आई हेमा एक अप्सरा होती आणि तिचे वडील एक असुर होते. अप्सरेची मुलगी असल्यामुळे मंदोदरी खूप सुंदर होती. तसेच ती अर्धी दानवसुद्धा होती. असं मानलं जातं की सूर्यसिद्धांताची रचना मयासूरनेच केली होती. खगोलीय ज्योतिषविषयी भविष्यवाणी करण्यासाठी हा सिद्धांत खूप उपयोगी पडतो. त्याच्याजवळ एक शक्तिशाली आणि दिव्य विमान होते. तसेच त्या विमानाचा उपयोग त्याने देव दानवांच्या युद्धामध्ये केला होता. महाभारतामध्ये असा उल्लेख आहे की मय दानवानेच पांडवांसाठी इंद्रप्रस्थ नावाचे भव्य नगर स्थापन केले होते. असं सुद्धा म्हटलं जातं की मयासूरने द्वारका नगरी निर्माण करण्यासाठी विश्वकर्मा यांची मदत केली होती. मानलं तर असं सुद्धा जातं की उत्तर प्रदेशातील मेरठ शहर सुद्धा मय दानवानेच बनवले होते आणि वसवले सुद्धा होते. 5. बजरंगबली हनुमान. हनुमान यांना भगवान शिव यांचा 11वा रुद्र अवतार मानलं जातं. त्यांना आणखीही काही नावांनी ओळखले जाते, जसे की बजरंगबली, मारुती, पवनपुत्र हनुमान, संकटमोचन आणि केसरीनंदन इत्यादी. रामायणात हनुमान यांचा उल्लेख खूप ठिकाणी आहे. विशेष करून तुलसीदास रचित रामचरितमानसच्या सुंदरकांडमध्ये तर हनुमान यांचे वर्णन लोकप्रिय आहे, कारण त्यांनी भगवान श्रीराम यांची त्यावेळी खूप मदत केली होती. महाभारतामध्ये सुद्धा हनुमान यांचे वर्णन आढळते. द्वापार युगामध्ये जेव्हा पांडवांचा वनवास काळ चालू होता, त्यावेळी भीमला त्याच्या शक्तीवर खूप गर्व झाला होता. भीमाचा गर्व तोडण्यासाठी वृद्ध वानराच्या रूपामध्ये हनुमान भीमला भेटले होते. यामध्ये एक छोटी गोष्ट आहे. एके वेळची गोष्ट आहे. जंगलामध्ये ज्या मार्गाने भीम जाणार होते तिथे हनुमान आधीच येतात आणि चालताना भीमचा पाय हनुमानच्या शेपटीवर पडतो. भीम त्यांना म्हणतात की तुम्ही तुमची शेपटी बाजूला करा. तेव्हा हनुमान म्हणतात की तू स्वतः इतका शक्तिशाली आहे, स्वतःच शेपटी बाजूला कर. पण भीम त्यांची पूर्ण ताकद लावून सुद्धा शेपटी बाजूला करू शकले नाही. त्यानंतर भीमच्या लक्षात येते की हे कोणी साधारण वानर नाही तर हनुमान आहे. आणि अशा प्रकारे भीमला त्याच्या शक्तीवर जो गर्व होता तो नाहीसा झाला.
तसं तर काही ठिकाणी सुद्धा या गोष्टीचा उल्लेख आहे की भीम आणि हनुमान दोघे भाऊ होते, कारण दोघेही पवनदेव यांची मुलं होती. अशा प्रकारे आपण पाहिले की या पात्रांचा उल्लेख आपल्याला कितीतरी युगांमध्ये सापडतो. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.